नमस्कार मित्र हो, आपले स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्र हो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महान मराठा शासक छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी अतिशय सोपे आणि सुंदर भाषण. मित्रांनो, हे भाषण लिहिण्यामध्ये आणि बोलण्यामध्ये फारच सोपे आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग वेळ न करता भाषणाची सुरुवात करूया. शिवनेरीवर एक तारा चमकला, शिवनेरीवर एक तारा चमकला, जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला, मानाचा मुजरा करतो शिव महाराजांना, मानाचा मुजरा करतो शिवाजी महाराजांना, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला. हिंदवी स्वराज्याचे स्वप्न साकार करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती. शिवरायांनी 1645 मध्ये मावळ्यांसोबत स्वराज स्थापनेची प्रतिज्ञा केली. त्या काळी ज्यांचे किल्ले त्यांचे राज्य हे वाक्य सार्थ ठरवत शिवरायांनी तोरणा किल्ला प्रथम जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. नंतर कोंढाणा, पुरंदर, राजगड, रायगड, प्रतापगड असे किल्ले जिंकले. निजामशाह, आदिलशाह, मोगल बादशाह या तिन्ही सत्ताची लढा देत मावळ्यांच्या साथीने शिवरायांनी हिंदवी स्वराज स्थापन केले. शेवटी मी एवढेच म्हणेन की आली किती गेली किती उडून गेली भरारा, आली किती गेली किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, मी आशा करते तुम्हाला तडाखेदार भाषण आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशा प्रकारचे नवे नवे मराठी भाषण आणि निबंध मी तुम्हाला या चॅनलवर देत राहील. Thanks for watching.